मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म घर बसल्या मोबाईल मधून कोणालाही पैसे न देता, कोणत्याही प्रकारची चूक न करता या नवीन पद्धतीचा वापर करून तुम्ही भरू शकता. तसेच मोबाईल मधून तुम्ही डॉक्युमेंट कसं स्कॅन करायचं, रेशन कार्डची पुढची बाजू मागची बाजू एका पानावर कशी आणायची, डॉक्युमेंट कसं अपलोड करायचं, संपूर्ण ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मोबाईल मधून फॉर्म भरताना कोणकोणत्या अडचणी येतात आणि त्यांचे उपाय काय आहेत ती पण माहिती याच व्हिडिओमध्ये दिली गेलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, परंतु तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही हा एक व्हिडिओ पाहिल्यानंतर. आणि हा व्हिडिओ असा होणार आहे, अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवरती कुठेही पाहायला मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओच्या अपडेट्स तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले, काय टाइमपास न करता मोबाईल मधून फॉर्म कसा भरायचा तर ते पाहूया.
तर लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म घरबसल्या मोबाईलमधून भरण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी प्ले स्टोअर ओपन करायचा आहे. ही जी स्क्रीन आहे तर ती टॅबची आहे आणि टॅब आणि मोबाईलमध्ये एवढा काही फरक नसतो आणि तुम्हाला संपूर्ण माहिती स्पष्ट दिसावी यासाठी मी हा व्हिडिओ टॅबमध्ये बनवतोय. तर प्ले स्टोअर ओपन करा सर्वात आधी, त्यानंतर नारी शक्ती असं सर्च करा, हे ॲप तुम्हाला दिसणार आहे, त्याला इन्स्टॉल करून घ्या. आणि ज्यांनी आधीपासूनच इन्स्टॉल केलेलं असेल तर त्यांनी एकदा अनइन्स्टॉल करा, त्यानंतर परत इन्स्टॉल करायचं आहे. तर ॲप सक्सेसफुली इन्स्टॉल झाल्यावर त्याला ओपन करायचं आहे, त्यानंतर येथे थोडा वेट करायचा आहे. आता स्किप बटनावरती क्लिक करायचं आहे. येथे आता अर्जदार महिलेचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, दहा अंकी मोबाईल नंबर. त्यानंतर येथे टिकमार्क करायची आहे, स्वीकार या बटनावर क्लिक करायचं आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आता तुमच्या मोबाईल नंबरवरती एक चार अंकी ओ टी पी येणार आहे, या पद्धतीने तो मोबाईल ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. काही वेळा तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी यायला प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की वेबसाईटवरती ॲपवरती खूप जास्त लोड आहे. त्यामुळे तुम्ही जर का फॉर्म स्वतः भरत असाल, स्वतः लक्षात ठेवा, अर्जदार महिला स्वतः भरत असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती स्वतः हा फॉर्म मोबाईलमधून भरून देत असेल तर हा फॉर्म तुम्ही रात्री बारा वाजेनंतरच भरायचा आहे, लक्षात ठेवा जर स्वतः भरत असाल तर. इथे आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. येथे प्रोफाईल पूर्ण करायची आहे, तर येथे आपली माहिती भरा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे जिल्हा डाटा लोडिंग हे पूर्ण लोड होऊ द्यायचं आहे. आणि व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, कारण मी सरळ आणि सोप्या भाषेत सर्व माहिती तुम्हाला समजवून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार आहात तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारची येथे अडचण येणार नाही. तर येथे डाटा सक्सेसफुली लोड झालेला आहे. येथे आता पूर्ण नाव टाकायचं आहे, तुमचं जे काही नाव असेल अर्जदार महिलेचं. त्यानंतर येथे ईमेल I D नाही टाकला तरी चालणार आहे, असेल तर तुम्ही टाकू शकता. आता येथे तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे, तालुका येथे लोड होऊ द्यायचा आहे. आता तुमचा तालुका इथून निवडायचा आहे. परत नारी शक्तीचा प्रकार येथे सामान्य महिला निवडलं तरी चालणार आहे. त्यानंतर अपडेट करा याच्यावर क्लिक करायचं आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता आपली जी प्रोफाईल आहे सक्सेसफुली अपडेट झालेली आहे. तर येथे नारी शक्ती दूत हा पर्याय तुम्हाला बाजूला दिसेल, याच्यावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला महिलांच्या योजना याच्यावर क्लिक करायचं आहे. परत खाली येथे हमीपत्र डाउनलोड करा असा पर्याय तुम्हाला दिसेल, तर हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. हमीपत्र डाउनलोड झाल्यानंतर त्याला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. हे तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये सेव्ह होणार आहे, गॅलरीमध्ये नाही, फाईल मॅनेजरमध्ये सेव्ह होणार आहे पी डी एफ फाईल. तर ती पी डी एफची तुम्ही प्रिंट काढून घ्या, त्या हमीपत्र व्यवस्थितपणे भरून घ्या. हमीपत्र कसं भरायचं याचा आधीच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ पाहून हमीपत्र भरून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. ते हमीपत्र भरून घ्या, त्याला तुम्हाला स्कॅन करायचं आहे. ते कसं स्कॅन करायचं त्याची माहिती आपण डॉक्युमेंट जेव्हा अपलोड करू तेव्हा मी देणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हमीपत्र झालं, आता परत नारी शक्ती याच्यावर क्लिक करा. येथे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा पर्याय दिसेल, याच्यावर क्लिक करा. लोकेशनच्या परमिशन मागितल्या जातील, लोकेशनची परमिशन देऊन टाका, परत ओके बटनावरती क्लिक करा. त्यानंतर येथे आता महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे तुम्हाला टाकायचं आहे. आधार कार्डवरती जी स्पेलिंग असेल त्या पद्धतीने स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नाही आहे आणि पूर्ण फॉर्ममध्ये कुठेही स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नाही आहे. त्यानंतर पतीचे आणि वडिलांचे नाव, तर येथे वडिलांचे नाव कोणी टाकायचं आहे, जे अविवाहित महिला असतील किंवा घटस्फोटित महिला असतील त्यांनी टाका. आणि पतीचे नाव कोणी टाकायचं आहे, ज्या लग्न झालेल्या विवाहित महिला असतील किंवा विधवा महिला असतील त्यांनी पतीचे नाव टाकायचं आहे. महिलेचे लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे तुम्हाला वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडल्यानंतर या ठिकाणाहून तुम्ही येथे ॲरोवरती क्लिक करून महिना चेंज करू शकता. तारीख निवडायची आहे, ओके बटनावर क्लिक करायचं आहे. तारीख तुमची झालेली आहे. येथे अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे ॲट पोस्ट, तुमच्या गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा अशा पद्धतीने. आता येथे जिल्हा आणि तालुका निवडायचा आहे. जिल्हा आणि तालुका येथे लोड व्हायला वेळ लागतो, जिल्हा तालुका लोड होऊ द्यायचा आहे आणि लोड झाल्यानंतर एकदा खाली चेक करून घ्यायचं आहे. खाली जर का तुम्हाला माहिती जतन करा हे बटन दिसत असेल तर याचा अर्थ तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता, म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येणार नाही. आणि जिल्हा तालुका निवडल्यानंतर येथे जर का गोल रिंग फिरत असेल, माहिती जतन करा हे बटन गायब होत असेल तर त्यावेळी तुम्ही फॉर्म भरायचा नाही, फॉर्म थोड्या वेळानंतर भरायचा आहे, कारण त्यावेळी ॲपवरती खूप जास्त लोड आहे असं तुम्ही समजायचं आहे. हे ट्रिक तुम्हाला कोणीही सांगणार नाही. जिल्हा तालुका निवडल्यानंतर माहिती जतन करा बटन दिसत असेल तर तुम्ही फॉर्म भरा आणि जिल्हा तालुका निवडल्यानंतर माहिती जतन करा बटन गायब झालं म्हणजे तुम्हाला तुमचा फॉर्म येथे सबमिट होणार नाही, तुमची ब-, सर्व भरलेली माहिती येथे वाया जाणार आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर का स्वतः अर्जदार असाल, स्वतः घरूनच फॉर्म भरत असाल मोबाईलमधून, तर तुम्ही फॉर्म रात्री बारा वाजेनंतर भरा किंवा पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरा. घरच्या घरी तुम्ही फॉर्म भरू शकता आणि लाईव्ह फोटोसुद्धा त्या महिलेचा काढू शकता. परंतु जर सेतू केंद्रवाले असतील तर त्यांनी येथे थोडा वेट करायचा आहे. लवकरच पोर्टल वेबसाईट तयार होत आहे पुढच्या आठवड्यात आणि ते सर्वांचे फॉर्म त्यानंतर भरू शकता. तर येथे आपला जिल्हा आणि तालुका निवडला गेला. त्यानंतर येथे गावाचं नाव टाका. ग्रामपंचायत, तर तुमची गावाची ग्रामपंचायत तुमचं गावच असेल तर गावाचं नाव परत रिपीट टाका आणि तुमचं गाव वेगळं असेल, ग्रामपंचायत वेगळी असेल तर जी तुमची ग्रामपंचायत त्याचं नाव टाका, तुमच्या गावाचा पिनकोड टाका.
येथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर कोणता टाकायचा आहे, जो तुमच्या आधार कार्डला लिंक असेल तो. आणि जर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर अशा परिस्थितीत तुमच्याकडे जो हल्ली आहे, जो तुम्ही कंटिन्यू वापरत राहत राहणार आहात तर तो नंबर टाकायचा आहे. आता इथे शासनाच्या इतर योजनांचा तुम्ही लाभ घेतला आहे का, घेतला असेल तर होय करा आणि किती लाभ मिळतो ते टाका, घेतला नसेल तर नाही करा, ती माहिती टाकण्याची गरज नाही आहे. आता तुमची वैवाहिक स्थिती तुम्हाला टाकायची आहे. तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात, विधवा आहात, परित्यक्ता आहात, निराधार आहात, घटस्फोटित आहात, ते तुम्हाला निवडायचं आहे. तुमचा जन्म परराज्यात झाला आहे का, जर झाला असेल तर होय बटनावरती क्लिक करा आणि ते परराज्याचं नाव तुम्हाला इथे निवडायचं आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातच जन्माला आले असाल तर हो नाही याच्यावरती क्लिक करा, ती माहिती तुम्हाला भरण्याची गरज नाही आहे. अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील हे खूप महत्त्वाचं आहे. जर काही माहिती चुकली म्हणजे तुमचे पैसे गेले. त्यासाठी आता इथे बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे, बँक खाते धारकाचं नाव म्हणजेच अर्जदाराचं नाव, त्यानंतर इथे खाते क्रमांक, अकाउंट नंबर आणि I F S C code हा तुमची सर्व माहिती तुम्हाला बँक पासबुकवरती मिळून जाणार आहे. आणि जर का I F S C code bank पासबुकवरती नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन तो माहिती करून घ्यायचा आहे. आणि येथे आता हा पण प्रश्न येतो की येथे कोणतं बँक अकाउंट तुम्हाला अपलोड करायचं आहे, कोणत्या बँक अकाउंटची माहिती द्यायची आहे. तुम्ही जनधन देऊ शकता, राष्ट्रीयकृत कोणतंही बँक अकाउंट देऊ शकता, पोस्टाचं खातं असेल ते सुद्धा इथे देऊ शकता. खाजगी बँकेचं मात्र देऊ नका, ते पण त्यांनी हो सांगितलेलं आहे, परंतु तुम्ही देऊ नका, कारण काही अडचण आली तर इथे प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जॉईंट अकाउंट पण देऊ नका, लक्षात ठेवा. त्यानंतर येथे आपल्या आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक आहे का, तर येथे होय करायचं आहे. आणि जर का तुमचा आधार कार्डला बँक खाते लिंक नसेल तर ते तुम्ही बँकेत जाऊन लिंक करून घ्यायचं आहे. तसेच आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे की नाही कसं चेक करायचं याचा व्हिडिओसुद्धा आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात आलेला आहे. त्यानंतर येथे आता खालील कागदपत्रे आपल्याला अपलोड करायची आहेत, ज्याच्यात एक नंबरला आहे आधार कार्ड, याला काही ऑप्शन नाही, ते कंपल्सरी अपलोड करावं लागेल. त्यानंतर दुसरं आहे अधिवास प्रमाणपत्र किंवा डोमासाईल सर्टिफिकेट, ते असेल तर ते अपलोड करा, ते नसेल तर जन्मदाखला, जन्मदाखला नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर मतदान कार्ड अपलोड करू शकता. आणि चार चारही डॉक्युमेंटपैकी कोणतेही एक अपलोड करत असाल तर ते पंधरा वर्षापूर्वीचे असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आता उत्पन्न दाखला, जर उत्पन्न दाखला नसेल तुमच्याकडे तर तुम्ही पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड ते अपलोड करू शकता. आणि पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड पण नसेल तर तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन करू शकता, जी माहिती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर सेल्फ सर्टिफिकेशन कसं केलं जातं याचा पण व्हिडिओ आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती देण्यात आलेला आहे. आता येथे अर्जदाराचं हमीपत्र, तर ते आधी आपण व्हिडिओ सुरू होत असतानाच पाहिलं. त्यानंतर बँकेचं पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर सर्वात आधी आपण पाहूया की हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही कशा पद्धतीने स्कॅन करायचं आहे मोबाईलमधून. त्यानंतर आपण पाहणार आहोत की रेशन कार्डची मागची आणि पुढची बाजू एका पानावर कशी आणायची, आधार कार्ड जर कट केलेलं असेल तर त्याची मागची बाजू आणि पुढची बाजू एका पानावर कशी आणायची, आणि मतदान कार्ड जर छोटं असेल तर त्याची मागची आणि पुढची बाजू एका पानावर कशी आणायची. तर आधी आपण डॉक्युमेंट कसं स्कॅन करायचं मोबाईलमधून तर ते पाहून घेऊया. तर येथे मोबाईलमधून डॉक्युमेंट स्कॅन करण्यासाठी प्ले स्टोअर ओपन करा. त्यानंतर त्याच्या सर्च बारमध्ये ॲडॉब स्कॅनर तुम्ही सर्च करा. येथे पाहू शकता ॲडॉब स्कॅनर लोगो पाहून घ्या, हे डाउनलोड करून घ्या. त्याला आता ओपन करायचं आहे. येथे साइन इन विथ गुगल याच्यावर क्लिक करा. येथे तुमचा कोणत्याही जीमेल I डीचा वापर करून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर येथे अशा पद्धतीने तुमचं जे डॉक्युमेंट आहे तर ते स्कॅन करून घ्यायचं आहे. तर येथे ऑटोमॅटिकली ते स्कॅन करून घेतं. त्यानंतर येथे सेव्ह पी डी एफ याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता येथे save as a J P G, आता येथे तुम्ही स्किप करायचं आहे. त्यानंतर येथे save as a J P G याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या गॅलरीमध्ये हा फोटो सेव्ह झालेला आहे आणि अशा पद्धतीने सर्व कागदपत्र तुम्हाला स्कॅन करून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे आता रेशन कार्डची पुढची बाजू आणि मागची बाजू एका पानावर कशी आणायची ते पाहूया. यासाठी मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करा आणि तेथे पिन टूल्स डॉट कॉम याच्यावरती तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देणार आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर येथे चूज फाईल याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं रेशन कार्डची पहिली बाजू आणि मागची बाजू तुम्हाला अशा पद्धतीने मी येथे तुम्हाला करून दाखवतोय. तर पुढची बाजू आणि मागची बाजू अशा पद्धतीने तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली मर्ज नावाचा पर्याय दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि खाली पाहू शकता येथे आपलं जे डॉक्युमेंट आहे, जे फोटो आहेत एका पेजवरती मर्ज झालेले आहेत. याला आता डाउनलोड करण्यासाठी येथे बघा जे पी जी याच्यावर क्लिक करायचं आहे, डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे आणि मोबाईलमध्ये हे डाउनलोड झालेले आहेत. आणि येथे पाहू शकता आता अशा पद्धतीने तुम्ही जे रेशन कार्ड आहे किंवा आधार कार्ड आहे, मतदान कार्ड आहे त्यांची पुढची आणि मागची बाजू एका पेजवरती आणू शकता. तर डॉक्युमेंट कसं स्कॅन करायचं, दोन कागदपत्रे दोन पानं एका पेजवरती कसं मर्ज करायचं तर ते आपण पाहिलेलं आहे. तर आता ॲपवरती यायचं आहे आणि जे सर्व आवश्यक कागदपत्र आहे तर ते अपलोड करून घ्यायचं आहे. आधार कार्डवरती क्लिक करा, गॅलरीमध्ये जाऊन सर्व डॉक्युमेंट तुम्हाला एक करून एक एक करून सर्व अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता सर्व डॉक्युमेंट मी येथे अपलोड केलेलं आहे. डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर काही जण अशा सुद्धा कमेंट्स करताय की येथे बघा हे जे क्रॉसचं साईन दिसतंय तर हे क्रॉसचं साईन येतं याचा अर्थ हा एरर आहे का? तर मित्रांनो हा एरर नाही आहे. हा हे क्रॉसचं साईन यासाठी आहे की तुमच्याकडून जर का त्या जागेवर चुकीचं डॉक्युमेंट अपलोड केलं गेलं तर ते असं क्लिक करून तुम्ही येथे त्याला डिलीट करू शकता आणि परत येथे गॅलरीमधून जिथेही तुम्ही डॉक्युमेंट ठेवलेलं आहे तर ते अशा पद्धतीने सिलेक्ट करू शकता. तर यासाठीच हे डॉक्युमेंट तुम्हाला येथे देण्यात आलेलं आहे. तर यासाठी हे क्रॉसचं साईन तुम्हाला येथे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, येथे आता तुम्हाला अर्जदाराचा लाईव्ह फोटो कॅप्चर करायचा आहे. तर अर्जदाराचा लाईव्ह फोटो तुम्ही येथे क्लिक करून कॅप्चर करू शकता. काही जण असं पण सांगताय की या जागेवरती पासपोर्ट फोटो अपलोड करायचा का, तर मित्रांनो, येथे पासपोर्ट फोटो जर का अपलोड करायचा राहिला असता तर या जागेवर सुद्धा येथे कॅमेरा ओपन न होता या ठिकाणी ज्या पद्धतीने गॅलरी ओपन होत आहे त्या ठिकाणी येथे सुद्धा गॅलरी ओपन झाली असती. त्यामुळे लक्षात ठेवा, अर्जदाराचा फोटो हा लाईव्ह तुम्हाला कॅप्चर करायचा आहे. पासपोर्ट जर फोटो जर तुम्ही अपलोड केला तर येथे तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याची चान्सेस आहेत. तर येथे अर्जदाराचा फोटो याच्यावर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टिकमार्क करायची आहे, तो फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला डेमो दाखवत आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मी फोटो काढला, परंतु तुम्ही येथे अर्जदाराचा लाईव्ह फोटो काढायचा आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि स्वीकार या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि येथे सुद्धा येथे बघा, अर्जदाराचा फोटो काढल्यानंतर हे रेड कलरचं क्रॉसचं साईन येतं आहे. तर खूप जण सांगताय की हा पण एरर आहे का, तर हा सुद्धा एरर नाही आहे. तर येथे सुद्धा जर फोटो चुकीचा काढला गेला तर तो डिलीट करण्यासाठी हे बटन दिलेलं आहे. आता फोटो मी डिलीट करा केला, त्यानंतर येथे परत अर्जदाराचा फोटो याच्यावर क्लिक केलं आणि परत येथे अशा पद्धतीने तुम्ही नवीन फोटो काढू शकता. त्यासाठी हे क्रॉसचं साईन येथे देण्यात आलेलं आहे. तर येथे ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर याच्यावर क्लिक केल्यानंतर माहिती जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि येथे सुद्धा क्लिक केल्यानंतर व्हाईट स्क्रीन येते. तर व्हाईट स्क्रीन आली याचा अर्थ ॲपवरती लोड आहे आणि तुम्ही तुमचा फॉर्म येथे सबमिट करू शकत नाही. जर व्हाईट स्क्रीन येत असेल तर तुम्ही तुमचा फॉर्म नंतर भरा, तो ॲपचा प्रॉब्लेम आहे, लक्षात ठेवा. माहिती जतन करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची जी माहिती भरलेली आहे ती कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला येथे विचारली जाणार आहे. सर्व माहिती येथे आता एकदा चेक करून घ्या. यानंतर तुम्ही तुमच्या माहितीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करू शकत नाही आणि सध्या तरी फॉर्म एडिट करण्याचा पर्यायसुद्धा दिलेला नाही आहे. त्यामुळे येथे माहिती सर्व चेक करून घ्या. तुमचा mobile number, Aadhaar number, account number, तुमच्या नावाची स्पेलिंग, जन्मतारीख सर्व माहिती चेक करा. जर काही चुकीचं असेल तर बदल करा या बटनावरती क्लिक करा. सर्व माहिती बरोबर असेल तर खाली जायचं आहे. तर येथे खाली आल्यानंतर अर्जदाराने जे आवश्यक कागदपत्रे अपलोड केलेली आहेत तर ती तुम्हाला पाहायला मिळतील, पण त्यांची फक्त तुम्हाला इथे साईज पाहायला मिळत असते. आणि येथे एक एरर येत आहे, तो म्हणजे image not supported on this device. तर हा एररबद्दल सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की हा एरर कशासाठी येतोय, हा एरर येतोय याच्या याचा अर्थ असा आहे की आमचं कागदपत्र प्रॉपर अपलोड झालेलं नाही असं काही आहे का, तर हे काही नाही आहे. तर येथे हा ॲपचा एरर आहे, त्यामुळे ते घाबरून जाऊ नका. तुमचं डॉक्युमेंट ते बरोबर अपलोड झालेलं आहे, तुम्ही फक्त येथे फॉर्म सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक चार अंकी ओ टी पी जाणार आहे, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी याच्यावर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर येथे पाहू शकता आपला जो फॉर्म आहे तर तो सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. त्यानंतर परत येथे क्लिक करायचं आहे आणि येथे तुमचा फॉर्मची सर्व डिटेल तुम्हाला पाहायला मिळून जाईल आणि येथे तुमचा सर्वे नंबरसुद्धा तुम्हाला पाहायला मिळून जाईल. सर्वे नंबर मिळाला म्हणजे तुमचा फॉर्म इथे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. काही जण सांगताय की येथे आता पेंडिंग दाखवत आहे, तर पेंडिंग दाखवत आहे याचा अर्थ असा आहे की तुमचा जो फॉर्म आहे तर तो व्हेरिफिकेशन स्टेजला आहे. तुमचा फॉर्म आधी चेक केला जाईल, त्या तो बरोबर भरलेला आहे की नाही तर ते चेक केलं जाईल, त्यानंतर तुमचा फॉर्म येथे अप्रूव्ह होणार आहे. आणि खूप जण विचारत आहे की चार ते पाच दिवस झाले फॉर्म अजून ॲक्सेप्ट झालेला नाही, तर येथे तुम्हाला वेट करायचा आहे. कोणालाही माहीत नाही कधीपर्यंत हा फॉर्म पेंडिंग राहणार आहे, कधीपर्यंत तो ॲक्सेप्ट केला जाणार आहे. परंतु येथे घाबरून जाण्यासारखं काहीच नाही आहे. जेव्हा फॉर्म पेंडिंगबद्दलची काही अपडेट येईल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने कळवणार आहे. त्यामुळे अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही या माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म घरबसल्या मोबाईलमधून भरू शकता. अजून तुम्हाला काही दुसरी अडचण येत असेल तर कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर घरबसल्या मोबाईलमधून फॉर्म भरू शकतील. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.